Ramakrishna Hari असं म्हणत वैष्णवांचा मेळा आज पंढरपुरात दाखल झालेला आहे. आज आषाढी एकादशी आहे. आषाढीच्या निमित्ताने राज्यातली सगळी मंदिरं अतिशय सुंदर पद्धतीने सजलेली आहेत. सगळीकडे विठ्ठल नामाचा गजर सुरू असलेला पाहायला मिळतोय. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपापला जसा आपल्याला वाटतोय तशा पद्धतीने भक्ती करताना दिसून येतोय. मी आत्ता उभी आहे पुण्यातल्या जगताप कुटुंबाच्या घरी. हे जे कुटुंब आहे गेल्या अनेक वर्षांपासून यांच्याकडे शेकडो भाविक भक्त जे आहेत ते खास फराळासाठी येत असतात. पुण्यातलं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं विठ्ठलवाडीचं जे मंदिर आहे त्या मंदिरापासून अवघ्या अर्धा एक किलोमीटर वरती असलेलं असलेलं हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून जवळपास आपण म्हटलं गेलं तर तीन पिढ्या आहेत, तीन पिढ्यांची ही सगळी परंपरा आहे. आता त्यांचे सगळे नातवंड आहेत ते सुद्धा ही परंपरा पुढे नेताना पाहायला मिळतात. शेकडो किलोंचा फराळ या ठिकाणी बनवला जातो आणि हजारो लोक या ठिकाणी फराळासाठी येताना पाहायला मिळतात. अगदी पहाटेपासून गर्दी होत असते. यांच्यामध्ये सर्वसामान्य वारकरी असतील, या भागातले आजूबाजूचे सामान्य लोक असतील, त्याचबरोबर प्रतिष्ठित लोकांची सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्यामुळे ही परंपरा नेमकी कधीपासून सुरू झाली, का सुरू करावीशी वाटली, याविषयीच आज आपण माहिती घेणार आहोत.
माझ्याबरोबर आता ही प्रथा ज्यांनी सुरू केली ते जगताप कुटुंबातील सगळ्यात अ, सगळ्यात वरिष्ठ असे सदस्य आहेत. अर्थातच आजी आजोबा आहेत माझ्याबरोबर. आजोबा, किती वर्षांपासून तुम्ही हे सगळं करताय?
चाळीस एक वर्ष झाली.
चाळीस वर्ष झाली. कधी वाटलं असं सगळं करावंसं? कधीपासून वाटलं होतं असं? वारीला किती वेळा गेलाय?
लहानपणापासून, नव्याण्णव टक्के लहानपणापासून भजना नाद आहे.
हम्म.
त्यांच्या मामाच्या इथे तसं व्हायचं यांच्या.
अच्छा.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
हे असं आहे त्यांच्या इथे इथं रखमाईचे देव छोटस.
हम्म. वारीला किती वर्ष गेलात तुम्ही? वारीला पंढरपूरला गेलात वारीला?
वारीला जातो अजिबात म्हणजे पायाने नाही गेलो अजून, पाय लाग तुटल्यामुळं
चालत जात नाही पण जातात. हम्म, हम्म.
चालत नाही गेलं मी.
बासष्ट साली पाय तुटला म्हणून वारीत न जाता आलं.
हम्म. पण तुम्ही घरातूनच इतकी भक्ती करता, दरवेळेस भजनं असतात गुरुवारची, इतकं सगळं असतं.
चाळीस वर्ष पण झालं घरात करतो.
हम्म.
घरात चालू आहे पूजा माझ्या अमुक तमुक, दर गुरुवारी भजन आहे, चालू आहे भजन बिजन सगळं.
हम्म. आता हे इतके लोक तुमच्याकडे फराळाला येतात, कसं वाटतं तुम्हाला?
आता काय हिशोब नाही आम्ही ठेवत नाही, किती येतात काय जातात हिशोब त्याचा नाही आमच्याकडं.
छान वाटत. <laughs>
छान वाटतं.
बे.
हम्म.
आजी काल अ, आम्ही पाहिलं की काल आजी सगळेजण सोलण्याने रताळी सोलत बसले होते, आजी एकट्या होत्या ज्या हाताने एकदम सरसर सरसर सोलत होत्या.
<laughs>
कसं वाटतं तुम्हाला, तुम्ही एवढं सगळं करता एवढ्या माणसां?
छान वाटलं. चार माणसाच्या मुखात जावं. मग ते आपण राबतोय कशा करता?
हम्म.
येतात माणसं ना, त्यांना काहीतरी.
हम्म. म्हणजे याच्यातच माणसांमध्येच देव दिसतो थोडक्यात आपल्याला.
हा हम्म, हो.
पंढरपूरला जायची गरज नाही, इथेच देव भेटतो.
नाही हा हम्म, हो.
बरोबर. मग आता तुम्ही एवढ्या वर्षांपासून करताय, एखादी अशी आठवण आठवते का, किंवा असं कधीतरी वाटतं का की आपल्याला विठ्ठल भेटला बाबा इकडे, असं कधी वाटलंय?
वाटतं आपलं घरात जरा नमस्कार करायला गेलं की भेटा.
हम्म, हम्म. तुम्ही कधी मागितलं काही विठ्ठलाकडे जे मिळालं?
नाही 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 नाही, काय मागायचं? सगळं दिलेलं आहे, काय मागणार दुसरं आपण? एवढंच शेवटपर्यंत आपण दास तोपर्यंत आहे का नाही? आपण जाऊ द्या पहिले दोन दिवस का होईना, आहे ना?
नक्कीच आपण बघतोय इतकं प्रेम आहे दोघांमध्ये की आजी असं म्हणतात मी विठ्ठलाकडे कधीच काही नाही मागितलं, फक्त मागते तर एवढंच मागते की आपण दोन दिवस आधी जाऊ. म्हणजे हे जे प्रेम आहे पूर्वीच्या लोकांचं देवाप्रती असेल किंवा आपल्या जोडीदाराप्रती असेल, हे फक्त याच पिढीमध्ये बघायला मिळतं असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
या ठिकाणी फराळासाठी जशी वारकऱ्यांची गर्दी होते, सर्वसामान्यांची गर्दी होते, तशी अ, बरेच प्रतिष्ठित लोक सुद्धा असतात, राजकीय नेते सुद्धा अनेकदा असतात. माझ्या बरोबर विकास नाना दांगट आहेत. काय सांगाल, इतक्या वर्षांपासूनच अ, ही एकंदरीत आता एक परंपरा पडली आपण म्हणू शकतो, कसं वाटतं इथे आल्यानंतर?
अतिशय रामकृष्ण हरी. खरं तर हे प्रति पंढरपूर असणारं विठ्ठलवाडी आणि या गावामध्ये पिढ्यानपिढ्या असणारे जगताप परिवार, आदरणीय हनुमंतराव जगताप पाटलांच्या नंतरच्या काळात, त्याच्यानंतर पंडित मामांनी ही जबाबदारी स्वीकारत असताना फार मोठा परिवार यांचा आणि कायम सतत भक्तिमय वातावरणामध्ये एक चांगले शुद्ध आचार विचार आणि उच्चार सातत्याने परिवाराचा असतो आणि नात्यामध्येच आहोत आम्ही, आणि म्हणून अनेक वर्ष या ठिकाणी या फराळाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असतो. परिवार अतिशय सालस, सोज्वळ आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये त्यांचा परिवार आहे. दर गुरुवारी मामांच्या इथे भजन असतं आणि ज्या ज्या ठिकाणी लोक आवर्जून बोलवतात की आज आमच्याकडे अमुक, माझ्याकडे दरवर्षी ज्योतिबाचा फार मोठा उत्सव असतो चैत्र महिन्यामध्ये, आणि मग त्या उत्सवाच्या निमित्तानं भजन करण्यासाठी संपूर्ण टीम, अक्षी मोठे भजनकरी मंडळी आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये निस्वार्थ सेवा करण्यासाठी, पांडुरंगाचं नामस्मरण करण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी लोक बोलवतील त्या त्या ठिकाणी पंडित मामा आणि त्यांचे सर्व हरिभक्त मंडळी ही जात असतात. आणि खऱ्या अर्थाने पहिल्यापासूनच त्यांच्या मनामध्ये प्रचंड मोठा भक्तिभाव हा आहे, हे आम्ही लहानपणापासून पाहतोय. धन्यवाद.
नक्कीच आपण बघतोय की अ, ही जी परंपरा आहे ती खरं तर खूप आधीपासून सुरू झाली आणि आता जवळपास तीन पिढ्या आहेत. म्हणजे काल जर आपण पाहिलं असेल तर या सगळ्यामध्ये अगदी आत्ताची जी पिढी आहे म्हणजे नातवंड आहे, ती नातवंड सुद्धा सगळ्या या कामामध्ये रमलेली पाहायला मिळाली आणि अतिशय भक्तिभावाने, अतिशय अ, आपल्या पद्धतीने आपल्याला जसं आवडेल तशा पद्धतीचा हा सोहळा इथे रंगतो. फराळासाठी इतक्या लांबून इथे लोक येत असतात आणि ही त्यांच्या पद्धतीची एक भक्ती आहे. भले आपल्याला पंढरपूरला जायला मिळत नसेल, तिथे जाऊन विठ्ठलाचं दर्शन घ्यायला मिळत नसेल, मात्र तरी सुद्धा इथे जे लोक येऊन आपल्याकडे फराळ करून जातात त्यांच्यातच आम्हाला विठ्ठल दिसतो, अशी कुठेतरी एक मनीषा जी आहे ती संपूर्ण या जगताप कुटुंबाची असलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.